Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकरी पीक कपास हमीभाव खरेदी या विषयावर राज्य कॅबिनेट मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक पार पडली. शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान तसेच मागील वर्षी कापूस पीक व इतर पिकांना कमी खरेदी दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण होते. तसेच यावर्षी अवकाळी पावसामुळे झालेल्या प्रचंड नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात प्रचंड घट होणार असून शेती व शेतकरी हितासाठी या बैठकीत चर्चा करण्यात आली. शेतकरी शेतीमाल खरेदी सुलभ व्हावी यासाठी ॲग्रो ॲप पोर्टलवर शेतकऱ्यांचे ॲप तयार केले आहे. कपास किसान ॲप सुरू केले असून या ॲपद्वारे तीन लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांनी आपली नोंदणी केली असून तसेच शेतकरी पीक खरेदीसाठी गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी खरेदी केंद्राची संख्या वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या कपास खरेदी प्रक्रिया सुलभ व जलद होणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या तूर, सोयाबीन या पिकांच्या खरेदीसाठी देखील याचा फायदा होणार आहे. या शेतकरी हित निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या बैठकीस कॅबिनेट मंत्री जयकुमार रावल, आमदार देवराम भोंगळ, कृषी विभागाचे अप्पर सचिव विकास चंद्र रस्तोगी, पणन विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, सीसीआय व्यवस्थापकीय संचालक ललित गुप्ता, महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक अभय महाजन उपस्थित होते. Dpa News साठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.